आता होऊ घातलेल्या येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्याबरोबर या प्रभागाचे नगरसेवक आदरणीय गणेशभाऊ शिंदे, त्याचप्रमाणे या प्रभा प्रभागाच्या नगरसेविका म्हणून ज्या उभ्या आहेत त्या अ, सौ म- पद्माताई सुनील शिंदे, तसेच नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार उभे आहेत ते रुपेश लक्ष्मण दराडे, हे तिन्ही उमेदवार या ठिकाणी धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत. आणि अ, मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की आता खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे, योग्य माणूस त्या ठिकाणी निवडा, जेणेकरून तुम्ही हक्काने त्याला काम सांगू शकाल आणि त्याच्याकडनं येवला नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही छोटे छोटे अडीअडचणी असतील त्या सोडवू शकाल. उदाहरणार्थ वॉटर, गटर, मीटर ह्याच समस्या लोकांच्या आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही त्यासाठी त्रस्त झालो आहोत. याला कुठेतरी वाचा फोडणं गरजेचं आहे आणि म्हणून सुज्ञ, वेल एज्युकेटेड, चांगले उमेदवार या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही दिलेले आहे. आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे साहेब असल्यामुळं आम्हाला खात्री आहे, जर आमचा नगराध्यक्ष आणि आमचे नगरसेवक जर त्या ठिकाणी बसले तर या येवला नगरपालिकेचा आणि येवल्या चेह- शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे.